नमस्कार, मी पल्लवी Annapurna Recipes या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी स्टाईल vam fish curry. तर ह्या vam fish curry आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण पटकन बघून घेऊया. आपण इथे अर्धा ओला नारळ घेतोय, एक टोमॅटो घेतोय, कोथिंबीर मूठभर, पाच ते सहा काश्मीरी मिरच्या आणि धने भिजवून घेतले, चार हिरव्या मिरच्या, लसूण, दोन इंच आलं, एक मोठा कांदा उभा कापून घेतलाय, इथे कोकम घेतोय आणि त्रिफळा त्रिफळा घेतलाय पाच ते सहा. आपण इथे अर्धा किलो vam fish घेतली आहे. इथे आता मी वाम फिशला थोडी हळद लावून घेते आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय आणि हे चांगलं मुरत ठेवून द्यायचंय आपल्याला. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिट मुरत ठेवूया आणि तोपर्यंत आपला मसाला रेडी करून घेऊया. मी इथे कांदा टाकून घेते. आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, खोबरं सुद्धा टाकून घेते, हिरवी मिरची टाकून घेते, थोडं आलं टाकून घ्यायचं आहे आणि लसूण सुद्धा टाकायचं इथे. आता आपण ही लाल मिरची आणि धने भिजत टाकलेले होते ते आपण इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर आता मी कोथिंबीर टाकून घेते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे दळताना आणि परत एकदा दळून घ्यायचं आहे. इथे आता आपलं वाटण अगदी बारीक छान असं वाटून झालंय, हे बघा. आता आपण हे काढून घ्यायचंय. आता आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे. इथे आता आपण तेल टाकून घ्यायचंय, जिरं टाकून घेते. आपण त्रिफळा घेतले होते ते आता इथे टाकून घेते मी. मसाला टाकून घेते.
आता परतून घ्यायचं थोडंसं. हे जास्त नाही परतवायचं आहे, एक थोडंसं पाच मिनिट परतवून झालं ना की लगेच बंद करायचं आहे. नॉर्मली आपण मसाला खूप तेलामध्ये फ्राय करतो, पण ही फिश करी असल्यामुळे आपण हे थोडंसंच परतून घ्यायचं आहे तेलात. इथे आपण थोडी हळद टाकून घ्यायची आहे, थोडा फिश करी मसाला, आपल्याला जेवढं तिखट लागतंय तेवढी मिरची टाकायची आहे. वरतून थोडीशी धने जिरे पावडर मी टाकते. आपण ऑलरेडी धने वाटताना टाकलेत, पण आता अजून थोडंसं एकदा मी टाकून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता आणि अवॉइड केलं तरी चालेल, कारण कारण आपण ऑलरेडी धने टाकले. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या प्रमाणात तसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. मला इथे पातळ हवी आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त टाकून घेतलंय. आपण आता इथे चार पाच कोकम टाकून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. जास्त मीठ आपण टाकायचं नाहीये, कारण आपण जेव्हा फिशला मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यावेळेस आपण फिशला मीठ लावून घेतलंय, त्यामुळे इथे आता आपण थोडंच मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचंय. आता आपण ह्याला एक उकळी काढून घेऊया. मी आता इथे झाकण ठेवून घेते आणि आपण आता इथे एक छान उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण इथे झाकण काढून घ्यायचंय. इथे आपली ग्रेव्ही उकळली आहे चांगली. आता आपण फिश टाकून घ्यायचे इथे. इथे मी सगळे फिश टाकून घेते आणि परत आता एकदा उकळी काढून घ्यायची. आता आपल्या फिश करीला छान उकळी आली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची इथे. आपली आगरी कोळी स्टाईल vam fish curry आता तयार झाली आहे. ही vam fish curry मला तर खूप आवडते, पण तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला ती नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.